दक्षिण सोलापुरातून हत्तुरेमामा देणार आमदार देशमुख यांना टेन्शन.
नुकत्याच 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतील, तर दक्षिण सोलापूरमधून आपण इच्छुक आहात.
सुभाष देशमुखांकडे पण आहे हा हुकमी एक्का.
हां, दक्षिण सोलापूरमधून मी इच्छुक आहे.
नुकताच झालेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट वगळता अन्य विधानसभा मतदारसंघात जनतेने धक्कादायक निकाल दिलेला आहे.
2019मध्ये मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता.
शहरमध्ये या मतदारसंघानंतर आता सोलापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढत आहे.
त्यावेळेस BJP पक्षाकडून माझा मुलगा नगरसेवक, BJPचा नगरसेवक असल्यामुळे BJP श्रेष्ठकडून मला
खासदार प्रणितीताई शिंदे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून 9,500चे मताधिक्य मिळाले.
फॉर्म काढून घ्या म्हणून असं आदेश आला.
त्यामुळे काँग्रेसमध्येही इच्छुकांची संख्या वाढली आहे. राज्याचे माजी सरकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख हे मागील 2 टर्म दक्षिणचे नेतृत्व करीत आहेत.
मग त्यांच्या आदेशाचं पालन करून मी त्यावेळेला मी स्वतः उमेदवारी अर्ज काढले
विरोधामध्ये जितके उमेदवार तितका सुभाष बापूंना फायदा होतो, हे यापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये दिसून आले आहे.
आणि ह्या वेळेला मी BJP पक्षाकडे मागणी करणार.
यावेळी काँग्रेसला वातावरण चांगले असल्याने आमदार सुभाष देशमुख यांना उमेदवारी मिळणार की नाही असे तर्क काढले जात असल्याने आता भाजपमध्येही इच्छुक वाढल्याचे पाहायला मिळते.
नाही, त्यावेळेला इथले जे शहर अध्यक्ष म्हणा, काही म्हणजे संघटनेचे त्यांनी काढून त्यावेळेला इथले जे
यात लिंगायत समाजाचे नेते तथा बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल मामा हत्तुरे यांनी पुन्हा एकदा विधानसभेसाठी तयारी करत आहेत.
शहर अध्यक्ष म्हणा, काही म्हणजे संघटनेचे त्यांनी काढून घ्या म्हणून सांगितलं, परंतु ह्या वेळेला मला न्याय द्यायला पाहिजे ना.
श्रीशैल हत्तुरे हे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे खंदे समर्थक आहेत. गतवेळच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी निवडणूक लढण्याची भाषा केली होती.
मी पण त्यावेळेला पक्षासाठी
नाही, पक्ष श्रेष्ठीकडून असा काही शब्द दिला गेला का
काहीही झाले तरी बंडखोरी करणारच अशी भूमिका घेतले होते, पण त्यांच्यातीलच नातेवाईकांकडून माघार घेण्याची विनंती करण्यात आल्याने मामा माघार घेतले.
त्यावेळेला मी स्वतः त्यांना काही बोललेलो नाही. फक्त मी यावेळेला मी मागणी करतो.
यंदा मात्र आपण भाजपकडून उमेदवारी मागणार आहोत आणि जर नाही दिली तर
नाही, पक्षानं तुम्हाला त्यावेळेला शब्द दिला होता का?
पक्षाला दिलं सांगितलं कसं
अपक्ष मैदानात उतरण्याची भाषा त्यांनी आज रविवार रोजी माध्यमांशी बोलताना बोलून दाखवली आहे.
आता तुम्ही कुठल्या आधारे पक्षाकडे उमेदवारी मागणार?
पण आमदार सुभाष देशमुख सुद्धा कच्चे खिलाडी नाहीत.
तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागणार का अपक्ष?
पुन्हा ऐनवेळी बाजार समितीचे संचालक होटगीचे रामप्पा
हां.
भाजपचं जर तिकीट जर नाही मिळाला, मी पहिला पक्षाकडे
चिवडशेट्टी आहेतच. याच हुकमाचा एक्क्याचा वापर आमदार बापू कधी करतील हे सांगता येत नाही, हे मामांनी पण विसरू नये.
मागणी करणार. जर BJPकडून दक्षिण सोलापूरमधून मी इच्छुक आहे. 2019मध्ये मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. त्यावेळेस BJP पक्षाकडून माझा मुलगा नगरसेवक, BJPचा नगरसेवक असल्यामुळे BJP श्रेष्ठकडून मला फॉर्म काढून घ्या म्हणून असं आदेश आला. मग त्यांचं आदेशाचं पालन करून मी त्यावेळेला मी स्वतः उमेदवारी अर्ज काढलेला आणि ह्या वेळेला मी BJP पक्षाकडे मागणी करणार आहे.
पुढच्या वेळेला आम्ही तुमचा विचार करू.
नाही, त्यावेळेला इथले जे शहर अध्यक्ष म्हणा, काही म्हणजे संघटनेचे असे त्यांनी काढून घेण्यास सांगितले, परंतु ह्या वेळेला मला न्याय द्यायला पाहिजे ना.
हं.
मी पण त्यावेळेला पक्षासाठी
नाही, पक्षश्रेष्ठीकडून असा काही शब्द दिला गेला आहे का तुम्हाला?
त्यावेळेला मी स्वतः त्यांना काहीच बोललेलंच नाही ना.
हं.
फक्त मी ह्या वेळेला मी मागणी करतो, मला
नाही, पक्षानं तुम्हाला त्यावेळेला शब्द दिला होता का?
नाही शब्द दिला, शब्द तसं मी कुठं बोलतो.
आता तुम्ही कुठल्या आधारे पक्षाकडे उमेदवारी मागणार?
कुठल्या आधारामध्ये?
तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागणार का अपक्ष?
हा, भाजपकडून.
हां,
भाजपचं जर तिकीट जर नाही मिळाला मला, मी पहिला पक्षाकडं मागणी करणार आहे.
मागणी
जर BJPकडून तिकीट जर नाही मिळाला तर ह्या वेळेला मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे आणि कदापि मी माघार घेणार नाही,
पक्षानं लढणारच अशी भूमिका आहे का तुमची?
निवडणूक लढणार आहे. ह्यावेळेला गेल्या वेळेसच 100% भूमिका होती.
हं.
किती तर लोक माझ्यावर नाराज, आजपर्यंत नाराज आहेत माझ्यावर,
कार्यकर्तेही नाराज आहेत.
कार्यकर्ते नाराज आहेत. माझं बसवेश्वर संघटना सामाजिक संस्था आहे ना, मी सामाजिक संस्था आणि सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने मी हे संघटना चालवत असतो. माझ्याकडं जात पात असं कुठलंही काही नाही, सगळ्यांना सर्व धर्म आपलेच आहेत. <clears throat> सर्व धर्म समभाव हे बसवेश्वरांनी सांगितलेलं हे पालन करणं माझं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणेच मी सर्व धर्म समभाव, मी कुठल्याही एका जातीचं पातीचं मी असं कुठलेही विषय करत नाही. म्हणून आजपर्यंत माझ्यावर लोक नाराज आहेत. ह्यावेळेला सुद्धा असंच करसाल तुम्ही असं काही लोकांनी मला प्रश्न टाकले, तरी ह्या वेळेला तसं माझ्याकडून चूक होणार नाही.
हं, हं. होणार नाही. निवडणूक ही लढण्याचा निर्णय कायम.
निर्धार काय काही हो
ओके.
पक्षानं परत तुम्हाला माघार घेण्याचं विनंती केलं
नाही, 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 अशक्यच आहे घेऊ. कुठलंही एकदा असतंय, सारखं तेच असतंय का? नसतं.
नाही मागच्या?
एकदा मदत केलं ना, आपले सुद्धा पक्षाने विचार करायला पाहिजे ना.
गेल्या.
मग निवडणुकीच्या अनुषंगानं काय तयारी सुरू केली?
नाही, आत्ता आमच्या संघटनेच्या माध्यमातून सगळं आपलं आहेच, कारण का आपण सामाजिक काम केल्यामुळे आपल्याला काय म्हणजे तेवढं बाहेर जाऊन सगळ्यांशी संवाद साधणे आणि हे जे अपक्ष जे मी फार्म भरतो त्यावेळेला पूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन सगळ्यांचं ज्येष्ठांचं मी आशीर्वाद घेऊन मी <clears throat> अपक्ष असो आणि पक्षाचा असो त्यावेळेला मी फॉर्म भरणार.
हं, हं. विचारून